नमस्कार मित्रांनो, दूध व्यवसायात ट्रीटमेंट माहीत असणं किती महत्त्वाचं आहे, म्हणजे आपल्याला औषधांची माहिती असणं किती महत्त्वाचं आहे. आता कालच्या ट्रीटमेंटमध्ये काल आपण दोन गायींना ट्रीटमेंट केली, त्यामध्ये माझं अकराशे रुपये वाचल्यात आणि मला खर्च किती झाला आहे औषधांवरती, फक्त तीनशे रुपये. किती? फक्त तीनशे रुपये, ते पण मेडिसिनवरती खर्च झाला. का मित्रांनो? कारण मला त्या गोष्टी माहीत होत्या, मला मेडिसिन माहीत होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपण ट्रीटमेंट काय केली की गायीची पिशवी साफ केली. आता ही मला गायीच्या पिशवीमध्ये इंजेक्शन सोडता येतं, म्हणजे माझ्याकडे ते ट्रीटमेंट आहेत, म्हणजे माझ्याकडे उपकरण आहेत, मी ते सोडतो, मी शिकलेलो आहे मित्रांनो. कारण मला दूध व्यवसाय करायचा आहे, त्यामुळे मला ह्या गोष्टी बेसिक शिकणं गरजेचं होतं आणि त्यामुळं मला माहीत आहे की गायीच्या पिशवीत औषध कसं सोडायचं. आणि याचा मला फायदा मित्रांनो अकराशे रुपये झाला, कारण एका गायीला दोन वेळा आपण औषध सोडलं आहे आणि अशा दोन गायींना म्हणजे चार वेळा औषध सोडलं आहे आपण, दोन दोन वेळा. तर मित्रांनो बघा आपण कशा प्रकारे ट्रीटमेंट केली की एका गायीला आपण ए आय केलं होतं, पण गायीनं घाण टाकली आणि एक गाय थोडीशी व्हाईट कलरचं घाण टाकत, हिटवर यायची पण व्हाईट कलरची घाण टाकायची, म्हणून आपल्याला ह्या दोन्ही गायींच्या पिशव्या साफ करणं गरजेचं होतं. म्हणून आपण काय केलं की ज्या गायीला ए आय केलेलं आहे, म्हणजे केलेलं होतं, ते घाण टाकत होती ना, त्याला मॉक्सिवेल. आता मॉक्सिवेल हे कंपनीचं ब्रँडेड आहे, कंपनीचं औषध आहे, साठ एम एलमध्ये येतं, ते आपल्याला एकशे तीस रुपयाला भेटलं. असे दोन दोन बाटल्या आणल्या तर त्याचं झालं दोनशे साठ रुपये मित्रांनो. आणि जी दुसरी गाय होती ना, जी घाण टाकत होती, त्याला आपण पोवायडिन, आयोडीन आणि मेट्रोचा मिश्रण, म्हणजे चाळीस एम एल मेट्रो आणि वीस एम एल पोवायडिन असं साठ एम एलचं मिश्रण दोन दिवस सोडलं. तर टोटल मला खर्च आला मित्रांनो तीनशे रुपये फक्त. आत्ता हाच खर्च जर मी जर डॉक्टरांकडून घेतला असता ना, म्हणजे डॉक्टरांकडून जर ट्रीटमेंट करून घेतली असते ना, तर आत्ताच्या कंडिशन आहे ना साडेतीनशे ते चारशे रुपये औषध सोडायला डॉक्टर घेतात गोठ्यावरती. आत्ताच्या कंडिशन साडेतीनशे ते चारशे रुपये, म्हणजे माझ्या इथला जो रेट आहे ना तो सांगतोय मित्रांनो, साडेतीनशे ते चारशे रुपये हा रेट आहे माझ्या इथला औषध सोडायचा गायच्या गर्भाशयात पिशवीमध्ये. साडेतीनशे रुपयानं जर पकडलं तर चार दिवसाचं होतात मित्रांनो साडेतीनशे आणि साडेतीनशे होतात सातशे आणि सातशे सातशे चौदाशे रुपये, म्हणजे चौदाशे रुपये होतात. माझ्याकडे फक्त खर्च किती झाला तीनशे रुपये, म्हणजे अकराशे रुपये माझं प्रॉफिट झालं आहे मित्रांनो फक्त इथं ट्रीटमेंटमध्ये. आपल्याला जर ह्या गोष्टी जर माहीत असतील ना मित्रांनो, आपण जर खरंच दूध व्यवसाय करायचा आहे तर ह्या बेसिक गोष्टी शिकून घेतल्या पाहिजेत. असं अवघड नाही काय, पण मित्रांनो आपल्याला शिकणं महत्त्वाचं आहे. असं नाही की तुम्ही फक्त ती गन आणली आणि पास केली. एकतर प सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पिशवी सापडणार नाही, पिशवी कुठे, त्यासाठी प्रॉपर ट्रेनिंग हे घेणं खूप महत्त्वाचं आहे. ट्रेनिंग शिवाय धंद्यामध्ये फा उपयोग नाही, कारण आपल्याला मेडिसिनची ट्रेनिंग आणि ए आय म्हणजे गायच्या पिशवीत औषध सोडायची, हे दोन जर ट्रेनिंग जर तुम्ही जर घेतल्या ना मित्रांनो, म्हणजे शिकला ना दूध व्यवसायात खरंच मित्रांनो खूप फायदा होतो, खूप म्हणजे खूप फायदा होतो. कारण काय होतं की आपल्याला एकतर मेडिसिनची माहिती राहते की बाबा आपली गाय घाण कसल्या कशा प्रकारे टाकते, कधी टाकते, त्यावरती आपल्याला ट्रीटमेंट करता येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय होतं की जो खर्च आहे ना, जो आपला खर्च जास्त होतो ना, तो वाचला जातो.
त्यासाठी काय करायचं की दूध व्यवसाय जर तुम्ही उतरला असाल किंवा तुम्ही चालू आहे आणि तुम्हाला असं वाटतं की दूध व्यवसायात परवडत नाही ना, एकच गोष्ट करा, तुम्ही थोडासा वेळ द्या ट्रीटमेंटवरती, थोडीशी माहिती घ्या, डॉक्टरांना धरा मित्रांनो, जिथं ट्रेनिंग दिलं जातं तिथं संपर्क साधून तुम्ही ट्रेनिंगची माहिती घ्या मित्रांनो. जातील दिवस, पण मित्रांनो येणारं दिवस आहेत ना तुमचं राहतील हातामध्ये, कारण सगळ्यात जास्त खर्च आहे ना मेडिसिन ते होतो, मेडिसिनवरती होतो. कारण गाई हिटवर येत नाही, त्या गाईची पिशवी खराब असते, ह्या गोष्टी आपल्याला समजत नाही. आणि गाई जोपर्यंत गाभण राहत नाही ना तोपर्यंत आपला धंदा लॉसमध्ये जा चाललेला असतो. आणि बऱ्याचशा गोट्यांवरती काय होतंय की एक एक दोन दोन वर्षे गाई खाली राहतात, एक एक लाखाची गाई खाली राहते मित्रांनो. याचं कारण काय आहे की प्रॉपर ट्रीटमेंट त्या गाईला भेटतच नाही आणि ती माहीतच नाही ना, आपल्या शेतकऱ्याला माहीतच नसते. कारण माझ्या गोट्यामध्ये सुद्धा पहिला प्रॉब्लेम यायचा, कारण ट्रीटमेंट माहीत नसल्यामुळं काय करायचं ह्याच गोष्टी समजत नव्हत्या. दोन दोन तीन तीन महिने गाई गाईच्या पिशवीमध्ये घाण राहायची, परत औषध सोडलं की परत तोच प्रॉब्लेम, परत घाण टाकायची, ए आय केलं की घाण टाकायची, हा प्रॉब्लेम गोठ्यामध्ये कंटिन्यू येत राहतो. यासाठी आपल्याला मित्रांनो ट्रीटमेंटविषयी माहिती करून घेणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला जर औषध सोडता येत असेल किंवा तुम्ही जर ट्रेनिंग घेतली असेल ना तर सगळ्यात भारी मित्रांनो, कारण मेडिसिन शिवाय, औषधांच्या माहितीशिवाय दूधधंदा हा चालूच शकत नाही. कारण कसं आहे की बरेचसे लोक आता काय करतात की मी व्हिडिओ बघतोय की तुम्ही कशावरती काम करताय की गाईनं तीस लिटर दूध दिलं पाहिजे, पस्तीस लिटर दूध दिलं पाहिजे आणि चांगलं इम्पोर्टेड बुलचं सीमन आणायचं, ब्रिडिंगवरती काम करा. ब्रिडिंगचा हा विषय खूप लांब आहे मित्रांनो, ब्रिडिंग विषय हा खूप लांब आहे. पहिल्यांदा ह्या बेसिक गोष्टी तर आपल्याला शिकणं गरजेचं आहे. ब्रिडिंग म्हणजे हा शेवटचा विषय झाला, ज्या टायमिंगला तुम्हाला प्रॉपर सगळी माहिती भेटेल ना त्या टायमिंगला ब्रिडिंगचा विषय आला. आणि खुराक तर मित्रांनो, खुराक म्हणजे असं काही लई मोठी गोष्ट नाही की खुराक खुराकावरती काम केलं पाहिजे. खुराकावरती मित्रांनो तुम्ही मका भरडा जर एक किलोच्या ऐवजी दीड किलो जर घातला तरी गुरं तिथं जास्त दूध देतात, पण त्याचा साईड इफेक्टवरती आपल्याला काम करायचं असतं तिथं की दीड किलो घातल्यानंतर त्या गायीवरती साईड इफेक्ट होतात, मग त्यावरती काम करणं गरजेचं असतं. खुराकावरती असं काही प्रॉपर मित्रांनो एवढं डीपमध्ये अभ्यास करायची गरज नाही, कारण बारली घातली, मका भरडा घातला किंवा पेंड घातली तरी मित्रांनो गुरं दूध देतात, ह्याचा फायदा होतो. पण सगळ्यात तोटा कुठं होतो की गाई हिटवर येत नाही, त्या गाभण राहत नाही त्या, आणि गाई दोन दोन वर्षे खाली राहतात. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम गोठ्यामध्ये. त्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा ह्याच्यावरती काम करायचं आहे, गायची पिशवीवरती काम करायचं आहे. काम कशी करते गायची पिशवी, गायचं सायकल कशी चालू राहते यावरती सगळ्यात पहिल्यांदा काम करा मित्रांनो. बघा की तुमच्या गोठ्यामध्ये गाई खाली राहणार नाही त्या. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.